हाय, हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? चला आज आपण आपल्या रेसिपीला सुरू करूया. आज आपण बघणार आहोत मिक्स मोडाचे डोसे, जे की आपल्या आरोग्यासाठी उत्तम आणि प्रोटीन भरपूर असणारे असे आहेत. याच्यामध्ये ना की आपल्याला बॅटर भिजवायचं आहे ना जास्त कष्ट आहेत. झटपट तयार होणारे डोसे आपण बघूयात. यासाठी पहिला मी मोड आलेली कडधान्य सर्वप्रथम मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. वाटताना त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं हे घातलं होतं. त्यानंतर ते बॅटर मी दहा ते पंधरा मिनटासाठी तसंच ठेवून दिलं होतं. आता त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ आणि थोडासा रवा घातलेला आहे. ते सर्व एकजीव करून नंतर मग मी डोसे बनवायला घेतलेले आहेत. आता नेहमीप्रमाणे तव्याला तेल लावून मी एक एक करून डोसा बनवत आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रोटीनयुक्त डोसे आहेत आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे डोसे नक्कीच आवडतील सर्वांना. या मिक्स मोडांमध्ये मी पाच प्रकारचे कडधान्य घातली होती. त्याच्यामध्ये हरभरा, मूग, मसूर, मटकी आणि कुळीथसुद्धा ह्याच्यामध्ये मी ॲड केलं होतं. तुमच्याकडे जी असतील ती कडधान्य तुम्ही वापरू शकता आणि अशा प्रकारचे डोसे तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही, बघता बघता आपले डोसेही तयार होत आहेत. हे डोसे तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा केचपसोबतही एन्जॉय करू शकता. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.